नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. गौरी आगमन मुहूर्त 2025मध्ये कधी आहे, गौरी आवाहन कधी आहे, मुहूर्त, तारीख, गौरी आवाहनाच्या वेळी कोणत्या चुका टाळायच्या आहेत, त्या चुका तुम्हाला करायच्या नाहीत, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी गौरींचं आगमन होतं. हा 3 दिवस चालणारा उत्सव हा आनंदात आणि मोठ्या जल्लोषामध्ये सर्वत्र साजरा केला जातो. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केलं जातं. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मी म्हणजे थोरली बहीण. प्रत्येक घरात आपापल्या चालीरीती, कुळधर्म, कुळाचार यांचं पालन करून गौरी आवाहन, पूजन आणि विसर्जन करतात. काही घरांमध्ये गणपती बसतो तर काही घरांमध्ये गणपती बसत नाही. तर काही घरांमध्ये गणपती बाप्पा हे बसतात आणि गौराईसुद्धा बसतात आणि काही घरांमध्ये तर गणपती बाप्पा हे बसत नाहीत आणि गौराई ह्या बसतात. माहेरवाशीण म्हणल्या जाणाऱ्या गौरींचा मनोभावे पाहुणचार हा केला जातो. काही ठिकाणी तर गौराई माता महालक्ष्मीही म्हणतात. गौरी आगमनाच्या दिवशी महालक्ष्मीची स्थापनासुद्धा करतात. कोकणामध्ये या सणांसाठी मुली ह्या माहेरी जातात. कोकणात काही भागामध्ये फुलांच्या गौरींची पद्धतसुद्धा आहे. नदीवरून 5 खडे आणि गौरींची फुलं आणली जातात. त्या फुलांची घरी आणल्यावर पूजा केली जाते आणि त्यांची गौर बांधली जाते. तिला साडी, दागिने, मुखवटेसुद्धा घालतात. तर काही भागांमध्ये मुखवट्यांच्या मूर्तींची पूजा होते, तर काही भागांमध्ये लाकडी गौरीसुद्धा असतात आणि मुखवटेसुद्धा असतात. दरवर्षी गौरायांना साडी नेसवून अगदी देवाप्रमाणे नटवतात आणि महिला ह्या आपल्या गौरीचा साज शृंगार हा प्रेमाने करतात आणि त्यांची पूजासुद्धा करतात. 2025मध्ये गौरी आवाहन 31 ऑगस्ट 2025 रोजी रविवारी होणार आहे. 1 सप्टेंबरला सोमवार ज्येष्ठ गौरी पूजेचा शुभ मुहूर्त हा पहाटे 5 वाजून 59 मिनिटांनी ते संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंत आहे आणि गौरी विसर्जन हे 2 सप्टेंबर 2025 रोजी आहे. गौरीला प्रसन्न करण्यासाठी तिला छान कपडे घालून पूजा करायची आहे. मनोभावे भक्ती करायची, देवीची उत्तर पूजा आणि तिचं आभार मानण्यासाठी आणि निरोप देण्यासाठी गौरी आवाहनावेळी या चुका करू नका. गौरी आवाहनावेळी स्वच्छताही पाळायची आहे.
गौरी आवाहनाचा मुहूर्त हा चुकवायचा नाही. नित्यनेमाने पूजा करायची. पूजा करताना कुठल्याही चुका करू नयेत. मांसाहार करणं हे टाळायचं आहे आणि पावित्र्याची विशेष काळजी घ्यायची आहे. गौराईला प्रसन्न करण्यासाठी तिला छान कपडे घालून पूजेला सुरुवात करायची आहे. अगदी मनोभावे भक्ती करायची. देवीची उत्तर पूजा ही तिचे आभार मानण्यासाठी आणि निरोप देण्यासाठी केली जाते. उत्तर पूजेच्या वेळी गौरीला हळद, कुंकू, चंदन, नारळ, सुपारी आणि इतर अनेक गोष्टी ह्या अर्पण केल्या जातात. फराळाचं पदार्थ हे सुकामेवा यांचा नैवेद्य दाखवतात. दिवा, उदबत्ती ओवाळून आरती केली जाते. तर याच्यामुळे गौरामाता ही प्रसन्न होते. तर गौरीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला तिला छान कपडे घालायचे आहेत, छान साज शृंगार करायचा आहे आणि अगदी मनोभावे ही पूजा करायची आहे आणि तिचे आभारसुद्धा मानायचे आहेत. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका.